हा या.
छान आहे ना? छान छान कर.
तोरण छान आवडलं तिला.
तोरण ना खूप छान आहे.
आणि तुम्ही दोघ जण एवढं तयार होऊन कुठे निघाला?
आम्ही नाव घ्यायचं नाही, नाव घेतल्यास आम्हाला सगळं लक्षात येतं.
हा
आम्ही आता काही सांगू शकत नाही पुढचं.
हम्म,
आम्ही जर सांगितलं तर आमच्या मागे भूत लागतंय.
हा.
हम्म,
आणि
ते बघा
हम्म,
दीदीचे कांचनची नादीची कुठेतरी परीक्षा आली, तिकडे तिला सोडून यायचं.
हम्म,
आमच्या भाचीबाई दोन्ही पण.
हम्म.
बाचीबाई
म्हणजे आज आत्याकडे जाणार हो ना की निधीच्या?
आकाश, बाचीबाईची सेवा करणं शुभ असतं.
हम्म.
आणि सकाळी सकाळी काम आलं म्हणजे शुभ होणार आहे आज.
हो.
द्या चावी, दुकान उघडते.
बघा ह्यांना किती मस्ती करा वाटते. हो.
यशोदा,
हा
या दोघांना काहीच काम सांगू नये, नुसतं ते आणि हे दोघांना ठेवावं, मस्त राहतील.
हा हा, मस्त राहतील.
हा.
तर तुम्ही दुकान उघडायला, गिराईक कराया, मी जेवण बनवून द्यायला ह्या दोघांना.
समजाले का तुम्हाला?
बाबाला बोल, बाबाला.
आणि आता आम्ही आलोय स्लॅबवरती आणि आमच्या ताईसाहेब पण आल्या ते बघा. भाचीबाईला शाळेत घेऊन गेलो होतो, परत घेऊन आलो, एक्झाम होती त्यांची, आणि मग ताईसाहेबांना पण घेऊन आलो सोबत त्यांच्याच.
मला पण वेळ भेटला ना यायचा इकडं, लेकरं नसल्यानं.
हा.
बऱ्याच दिवसापासून आली नव्हती, त्याच्यामुळे आज आली आहे.
चार पोरं आलेत.
आई असं कर बरं, तुझ्या हाताला काय लागले?
पावडर
<laughs> म्हणजे ब्लॉगिंगच्या आधी तू पावडर लावून रेडी होऊन येतेस का?
पावडर लावून आले बस.
हा. <laughs>
हे बघ, सगळं साफ केली.
कोण? हा
हा.
आता उरी काय करावं म्हणून चला करतो म्हणले हेच काम.
हे बघ, एकत्र घाण ठेवली आहे का बघ.
हो ना,
म्हणली हे खुरपावं लागतंय, म्हणजे सगळं घाण झालंय, म्हणजे सगळं काढून हे बघ टोपलं भरून ठेवलं इथं. हे बघ.
आणि ते सगळं सार्थक न तिकडले कांदे.
हे कचरा आहे का?
हा, हे बघ, इकडचं सगळं किती साफ केली आहे बघ.
अच्छा, म्हणजे सकाळपासून तुम्ही शेतामध्येच काम करत होतो.
हा, सगळं शेती साफ केली.
मला एवढे कारले न्यायचेत ना शेतातले.
आ. <laughs>
मग आता कारले किती कारले हे बघ, इकडे एक आहे, एक. हम्म
ती तर
हे 2
हम्म
निधीचं फेवरेट कारला आहे.
3 4. कोणतं खालचं?
आल्या आल्या ते खाल्लं, ह्याच्या खालून गेली आणि ते तोडायला किती
हम्म.
हो,
प्रयत्न केली तिनं.
हा, बाहेर वडून आणली होती त्याला बाहेर.
हा.
हे बघ, तिथं किती लांब आहे बघ. हो, लय मोठं होतंय.
लय छान कारली होती पण आंटी.
लय मस्त आहेत. कर, तुला पाहिजे तेवढे घेऊन जा. एक भाजी पुरती अशी.
हो.
आम्ही 4 दिवसापासून विचार करतोय कारले तोडायचंय तोडायचंय, पण तो काही योग येत नाही. आज योग आला.
आज आला की योग.
हा हा, ते मोठं आलंय बघ.
इकडे दिसायला जरा मला.
त्या निधीलाच कापायला लावलं असतं खालून जाऊन.
आणि तिने किती तोडलेत माहितीये का? आज छोट्या कारल्याला ती मोठं व्हायलाच देत नाही. वाकून वाकून जाणार आणि तोडून काढणार. तिकडे आहेत का रे अजून?
निधीचं कारलंय ते, निधीला तोडू द्यावं का तुम्ही?
गेली होती तिथं, गेली होती ती. सगळे पालखीचे बी काढून टाकले तिने.
ह्या आंटीच
सगळे अडचणच नाही पाहिजे.
हो किती बी सगळीकडे काय पालकच लावायचंय का काय?
आईला ना खरं सांगू ना, तुला खरं सांगतो, घरामध्ये पण असंच असतं आईचं, काहीच फेकू वाटत नाही आईला, सगळं ठेवा वाटतं, सगळं सांभाळून ठेवायचं. मग ते पसारा होतो किती पण.
हा, ह्याला येऊ दे ना ह्या पालकाला.
हा बरोबर आहे.
हा,
चकाचक केली.
मला कोरफड बी घ्यायचंय आंटी.
हो ग,
कोरफड खाली पण खूप मोठ्या मोठ्या आहेत.
खाली तिकडले घेऊ आपण, तिकडलं आहे म्हणलं की
इकडची थोडी घेऊया.
येईल तर येईल. आता दुसऱ्या बागेतले घेऊ का कोरफड.
हा,
<laughs>
तू बोललीस ना वर माती आहे म्हणून.
मग आता ती दिवाळी झाल्यानंतर मी सगळी उकरून असंच करणार आहे तुमच्यासारखं.
हा,
पावसामुळं मी उकरणार झाली, बकेटात अशी गच गच होऊन बसलीये.
आणि इटा
हिट आहेत वरीच.
बघा, इटा पण आहेत.
हा असं करते मी, जमते दिवाळीच्या नंतर, म्हणजे जरा पाऊस बी जाते.
मला बोलव करू लागायला, मी येते करू लाग. हा, तुला आयडिया दाखवते कशी काय बघितलीस की आता.
म्हणूनच म्हणलं विचार आला की आपलं बी करावं असलंच.
हा कर. आणि बघ नुसता कारल्याचा वेल ना, मी तर त्याला लक्ष दिलं नाही.
हो
ते पाऊस लागला का भरपूर.
शेतात फवारलं तरी ना आणखी असलं.
हा, आता बारीक बारीक कारले बघ किती आहेत.
हा किती फुलं तर लागली आहेत, किती सुंदर दिसाली ही कारली.
आता कसं हे बघ, तिकडच्यांना दिसतं कारलं, इकडच्यांना दिसतं कारलं.
हा
तर त्यांना काय वाटतं, थोडस द्यावं वाटतं की मग द्यावं लागतं.
दे वाटते जरा जास्त झाल्यावर द्यायचे बी आपल्याला बी.
हा, द्यावं.
रोज काय भाजी आपण तर थोडंच खाणार आहोत.
हा, देऊन बघावं लागतंय. मग हे बरं आहे का असं ठेवलेलं?
हा आता काय करता मग, विटाच नाही की. पालक तुमचं फेवरेट, ती पालकच बी.
फेवरेट पालकाचं ना लय खायला छान.
हो मग सगळीकडे पालकच करून टाकलं होतं छान म्हणून.
तू काढलीस?
काढली बाई मी की तेवढं तिकडं फेकून दिली हो मी काही, तुम्ही गर्दा करचाल म्हणून.
हे बघ सगळी पालक आकाश, हे बघ
<laughs> आणि ही उगं दाखवायला ठेवलं एवढं.
आकाश तिने उपटून फेकून बसली. आणि हे बघ, आणि बाळाची बिस्किट.
तुम्ही दुपारी येऊन खूप टाइमपास केला, मी नव्हतो तेव्हा.
हा,
एक तास आम्ही वरी होतो आणि ती निधी बाळ एक पाऊस आला म्हणाला
हा
बाई आकाश हे
पळाले.
हा
बघ ज्वारी टाकलेली, एक तरी आहे का ज्वारी?
हा, संपली.
खावला आणखी तिनं.
अरे बापरे, हा, निधीला ज्वारी लय आवडते.
पण चिमण्या ना, एवढ्या चिमण्या येतात जशी काही शूटिंग.
हा.
तेव्हा ह्या झाडावर बसतात आणि इथे येऊन खाऊन ते त्यांना पाणी, त्यांनी पाणी ठेवलं त्याला फोडलं बघ कोणीतरी.
सार्थक न फोडलं असेल नाही तर निधीने.
नाही नाही, आता माझा पाय पडला होता.
आकाशने पाय दिला आता.
बाई लेकरावर घालून बघा, तुमच्याच लेकरानं फोडले आता बघा काय करता.
हा.
खाली कांद्यात जाऊन बसला.
हा.
मी म्हणले कांचन उठ, काय तर हाय इथं म्हणलं.
हम्म.
मग उठलं आणि मी बी खुर्चीवर बसले तिथल्या तिथं.
हम्म.
मला वाटलं काय तर पालवीला असेल वाटलं.
हा.
मग मी हळूच एक कांदा काढले तर सरळ किचन ओट्याखाली गेलं बाप पळत.
हम्म.
मग आता काय करावं बाबा म्हणे, एवढा नाही लांब होता, पातळ होता एकदम.
छोटा होता का मोठा? अरे बापरे, मग
हा मग मी म्हणलं कांचन जा खाली काकाला बोलून आण जा बाई म्हणलं. ते सापाची भीती, आता घरात कुठे फिरला काय करू मी?
<laughs>
हा.
हा मी लक्ष ठेवत बसते, जावं आण जा म्हणलं, तिनं आणली. मग ती खाली योगा योगानं साप पकडणारीच की चहा पीत बसल ते.
कोण काय बोलते?
हा ते हॉटेल आहे खाली,
अरे
हा.
चहा पीत बसली होती त्यांनी.
हम्म.
हा.
मग तिनं म्हणली काका साप निघालाय. मग ते काका कुठे राहिले की ती साप पकडणारीच वरी बाहुली घेऊन, आणि त्यांनी लगेच पकडली की बाई 5 मिनिटात.
हा, विषारी होता का बिनविषारी?
विषारी होता म्हणले बाबा तीच माणसं. मी पुन्हा ती माणसं आली की मध्ये जाऊन बसले भिवून दुसरीकडेच.
पण विषारी होता म्हणले का?
अरे बापरे
हा बारीक लांब होता, विषारीच होता म्हणले.
बघा.
हा
बापा. आणि हे बघा खाली आलो आता सगळं सामान घेऊन.
पांढरे एक आणायला
आणि इकडे आमच्या भाचीबाई बसल्यात, ह्या तीन भाचीबाई आणि हा एक भाचा. आणि इकडे निधीबाळ झोपली आहे.
मी तिला उगं झोपू दिलं असता आता.
ती काढा आया, ते जेवण पाणी.
आणि ते बसले आहेत टीव्ही बघत, पिक्चर बघतायत. पिक्चर बघण्यामध्ये खूप यांना इंटरेस्ट आहे.
हा आता आधी थांबा, पांढरी रांगोळी आणणार.
त्याला 6 वाजलेत आता, जायला 7 वाजले.
आता सगळे पिक्चरच्या गुंगीत आहेत, नाहीतर चला चला केले असते हे सगळे. ही छोटी पार्टी
त्याला विचारा पिक्चर संपल्यावर जाऊता म्हणून मला.
हे पिक्चर संपल्यावर जाऊया.
हा हो त्याला एकट्याला राहू दे इथं, आम्ही जातो.
<laughs>
हे तुम्हाला माहिती आहे का पिक्चर संपल्यावर सगळ्याला?
हा.
हा, चला मी जाऊ का मग एकटी? त्यांना सोडतो का आणून पुन्हा?
पिक्चरच्या पुढे काहीच नाही. सार्थक, चहा बी काय हा का नाही?
मामी तूच बनवू जा की जा, तुलाच कळतंय प्रमाण.
काय
बघा जरा चहाचा काय कार्यक्रम आहे का नाही, नसला तर गप बसतो.
जायचं तर कळतंय म्हणावं आम्हाला.
जायचं तरी कळतं यांना.
उगाच चहासाठी बसला म्हणावं एवढा वेळ.
हा, चहासाठी बसले दीदी.
मामीला बोलून ये, चहा बनवा म्हणून, चहा बनवा म्हणा.
काय म्हणू, चहा आहे का नाही म्हणावं.
जाऊया म्हणून सांग.
पर
चहा आहे का नाही?
हाय हाय झाला.
किती वेळ?
झालं आता उकळी आली.
सगळ्याला आहे ना?
हा सगळे आलाय.
साखर टाकलोय का?
नाही रे सार्थक, बर झालं सांगितलास तू, टाकते बाबा आता.
बर टाका टाका, लवकर टाका.
बर बर.
चहामध्ये तर चहा पत्ती दिसना, नुसता पांचट चहा केलाय काय की आमच्या पाय.
तुमच्या पै होय, काय बी बोलता नाही सार्थक तुम्ही तर.
काय बी म्हणजे?
एवढी चहापत्ती टाकली, अजून किती टाकू चहापत्ती?
पांढरा चहा दिसालाय.
बर अजून थोडी टाकते. हा साखर चहापत्ती.
बर टाका.
मी पोहे केलते बरं आता, तर मला म्हणतो पोह्यात चहापत्ती टाकता का तुम्ही, जरा चॉकलेटी चॉकलेटी दिसावं लागतील की पोहे म्हणतो. आज आमच्या निधीचा भाजीपाला बघा कसा होतोय.
लग्न त्रियुगी नारायण म्हणून एक मंदिर आहे,
मोठं मोठं
सगळेजण पळून आले इकडं, आता वरती चालल्यात.
म्हणजे तिकडं उत्तराखंड मध्ये करून आलो आम्ही, आठवतंय का तुला?
माहित आहे मला.
त्या गावात म्हणजे तिकडे खरं खरं मंदिरात.
आई आमच्या किती मोठ्या ताटलीन चहा पिऊ लागल्यात.
याला हँडल नाही बघ पकडायचं, मग काय करू अशी पिते.
काय वरी घाल इथं कांचन.
ह्या पोरींला काय सांगायचं आता, हातात घड्याळ घालतात का पायात घालतात? हे बघा, निधीच्या पायामध्ये घड्याळ घातले.
ते लेकरू आहे म्हणून काय बी करायला लागले.
का ग हातात का पायात का घातलं घड्याळ?
घड्याळ येत नव्हती तिच्या हातात.
म्हणून पायात घातली. छान आहे निधी,
अच्छा, हातात बसत नाही का?
छान आहे का निधी? निधी छान आहे.
निधी
काय झालं?
हे कांचन तिला असतं.
अगं ढिली होईल अगं.
छान आहे का?
छान आहे निधू, छान आहे ना?
छान आहे का? हम्म.
पाय इथं घाला ग जरा, इथं तिथं बी बस ना.
हा आता हे मस्त घातलं बघा
हातात.
निधी दाखव ना इकडं.
हातामध्ये.
पण आल्यापासून तिच्या घडीच्याच पाठी लागली ती.
तिकलं दाखव, तिकलं तिकलं.
हा
काय असेल
हो का, सार्थक मच्छर मारायची नवीन पद्धत.
सार्थक काय करतोय?
मच्छर त्याला सगळे मच्छर मारून इथं गोळा करते.
काल आलो ग माय, काल आलो.
हा
काय
आता बाळ झाल्यावरच येतात.
तेव्हा तेव्हा चाललाय.
बघा आई, ऐकलो का का म्हणल्या दीदीनं?
घातले निधीचा भैया किंवा दिदी आल्यावरच येतो आम्ही.
ऐकलो का?
ए,
आता निधी दिदी होणार आहे,
मोठी दीदी का?
मोठी दिदी.
निधीचा बघा भाजीपाला कसा होतोय.
घेऊ दे ग लेकराला, घेऊ वाटतंय. त्यांनी सारखं म्हणतात अगं आता निधी मोठी झाली आहे, पण उगाच लय दिवसच जाते की ग.
तुम्ही बी जाणार आहो काय?
सो
इथपर्यंत जाते मी.
का मला सोडून एकटीला जाणार तिकडे सगळेजण?
बसा.
आता सार्थकला घे.
मग आई, होय
ए मला कुठे विचारलं तिकीट घेतलं
आई, गुजर मेडिकलच्या इकडे थांबा येतो मी.
आपण दूर जाऊ.
<laughs> हे काही दोन
बाय यशोदा.
बाय.
बसच गेला का माझा इकडं?
आता सगळेजण गेलेत, मी एकटीच आहे घरी. तुम्हाला दाखवते घर कसं वाटतंय ते एकटी असल्यास. सगळेजण गेल्यात पण बॅगा इथंच विसरून गेले. हो का, हो का, बॅग घ्यायला आलाय. हो का, आमच्या बच्चानं दोन बॅग अडकावलाय, पळायला बा. बाय दमानी जा.
बाय.
बघा आत्ताच इतका गोंधळ होता आणि सगळेजण निघून गेल्यानंतर बघा कसा असा झालाय हॉल, हॉलची हालत.